मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलोय ओपनच्या पेडगावच्या मैदानात. पेडगाव मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आज आपण पाहूया. आणि ह्यो सबस्क्रायबर आहे आपल्या चॅनलचा, मला भेटायला आलाय, त्यामुळे त्याला पण आज व्हिडिओ घेतला. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण गटपास झालाय. मागच्या 2 वर्षाच्या एक नंबरचा विनर आहे बलमा. बलमा आज शेट कोणासंग पळाला हो?
ओगलेवाडीचा तेजासोबत.
त्या दिवशी गाडी गटून पाहिली वाटतं.
गाडी चांगली पाहिली म्हणून आज नियोजन झालं.
आहे ना?
हा.
आज त्यांनी पण सांगितलं गाडी एकदम एक छकड्यानं लागली ना.
हो.
2 वर्षाचा विनर आहे.
हो.
झाला पाहिजे.
होईल आता, बघू, प्रेक्षकांच्या आशीर्वादाने होईल.
मित्रांनो, नुनेकरांचा स्वस्तिक आणि नाकऱ्या पण गटपास झालाय. आज 11व्यात पाहिली ना. आज तो कोणता बैल आहे हो? त्यासोबत स्वस्तिक सोबत पाहिला.
74 74 नखऱ्या, संतोष कापूस, माळेवाडी.
होय होय, चांगली गाडी पाहिली तुमची आज. पेडगावात गटपास झाला तरी आनंद असतो माणसाला, आहे ना?
हो, आनंद आहे, आनंद आहे. हा.
कारण टॉपचं मैदान आहे आज.
हो हो, टॉपचे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ठाकूर पण गटपास झालाय आज. ठाकूर गटपास झालाय आज. कितव्यात बघूया गटपास झालाय आज. कितव्यात पाहिला ठाकूर?
23 मध्ये.
23व्यात. आज कुणासोबत पाहिला?
शारदा पाटला लक्ष.
लक्षा बरं.
हा.
होय,
हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय आपल्या बैलाच ना?
गजा 4x4.
Gaja 4x4 15व्यात गटपास झालाय. कुठल्या गावचा आहे?
मावळ तालुका.
मावळ तालुका आहे. आज कुणासोबत पाहिला?
वादळ.
वादळ मानगरचा. मग चांगला पायरा केलेला आज है ना? गाडी चांगली पाहिली असेल तुमची आज. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पुदेवाडीकरांचा आणि चिखलेचा तेजा पण गटपास झालाय. मागल्या वर्षीचा पेडगावचा मानकर आहे. आज कोणासोबत बाया पाहायला तो?
वाटेगावचा सर्जा.
सर्जासोबत पाहायला.
हो.
मग पायरा आज कट केलाय.
हो हो, पैरा कट. मागच्या मैदानात पण गाडी पळाली होती.
हा
गुलाला फायनल काय पावसामुळे झाली नाही, त्यामुळं परत ही गाडी झाली.
हा, त्या दिवशी गाडी ह्याच्यात राहिलेली मला वाटतंय अमरापुरात.
हा, फायनलला राहिलेली गाडी, सेमी पास झाली, पण पावसामुळे काय फायनल झाला नाही, त्यामुळे परत आज इथं आणली गाडी.
हा, चांगली गाडी पळते तेजाची आणि सर्जाची.
हो हो, चांगली.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावावरून आलाय?
गंगोती.
गंगोती.
हा.
कुठला बैल आणला आज?
पाखऱ्या.
पाखरे. गंगोतीचा पाखऱ्या 32 मध्ये गटपास झालाय.
हा.
आज शेरावड्याच्या बादल सोबत पाहिला ना?
हो, डुबल दादा डुबल यांच्या संग.
चांगली पाहिली गाडी आहे ना?
हा.
फायनल कुठं झाला हो त्याचा, का नाही झाला?
फायनल झाले की.
कुठलं?
नारावण्यात केलाय 2 नंबर, परत लाडेगावला केलाय, गंगोतीत केलाय.
होय. उजवीनं पळत दोन्ही खाली.
दोन्ही खाली.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव आपलं?
आमच्या बैलाचं नाव शिवा आहे.
शिवा. शिवा दुसऱ्यात गटपास झालाय.
हो.
आज कुणाबरोबर पळाला शिवा?
आज सर्जा बरोबर पळाला.
कुठला हो सर्जा?
सर्जा नारायणपूरचा सर्जा आहे.
होय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरावडेकरांचा बादल पण गटपास झालाय आज 32 मध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बादल कुणाबरोबर पळाला हो?
गंगोतीचा पाखऱ्या.
होय.
हा.
हे नियोजन पहिल्यांदा केलेलं का?
हा, पहिल्यांदा केलं होतं नियोजन आमचं.
गाडी कशी आज पळाली?
गाडी चांगली पळाली, एक नंबर पळाली. आज बैलाला बैल चांगला भेटलाय, पायऱ्याला काय अडचण नाही.
हा.
हो, चांगली गाडी पळाली, एक नंबर पळाली गाडी. 8 नंबर फाटीनं पळाली.
होय.
हो.
चांगली पळाली.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
भैया, काय वासराच नाव आहे?
वजीर.
वजीर होय. कुठल्या गावचा?
राहुल शेठ पडतरे, सुधीर शेठ पडतरे, कडेपूर.
होय.
देवासाबा यादव, कडेपूर.
आज गटपास झालाय.
हो.
आज कुणासोबत पळाला?
आज जंक्शनच्या सुलतानवर.
जंक्शनच्या सुलतान सोबत. होय.
हा.
चांगली गाडी पळाली तुमची.
हो.
इथं गटपास झाला तरी आनंद आहे.
गाडी 2 मैदान पळाले, 2 मैदान राहिले.
हा. होय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी. मित्रांनो, रायफल 81 81 पण गटपास झालाय. आज घरणिकीच्या राजासोबत पळालाय. रायफल 81 81 मोठ्या मैदानाचा मानकरी. आज गाडी तुमची चांगली पाहिली का हो? राजा संघ होती हा? आज मैदान मोठं आहे.
हो, मोठ्या मैदानात रायफल कायम गुलालात असतोच. मोठ्या मैदानात मोठा बसतात म्हणून तर त्याची ओळख आहे.
फेमस आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, काय पाहिलंच ना आपलं?
सोन्या.
सोन्या कोणत्या गावचा?
जाधववाडी.
जाधववाडीचा. तिसऱ्या गटात गट पास झालाय.
हा.
आज कोणासोबत पळाला तो?
शंकर सोबत.
कोणता हो शंकर?
पुणे.
होय. आज चांगली गाडी पाहिली. फायनल राहतोय बैल तुमचा.
अक्षय मोरे आणि पुण्याच्या त्या एका मित्राने पायरा केला होता.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, रायबा पण गटपास झालाय 18व्यात. रायबा कुठल्या गावचा हो?
पंधरे.
पंधरेकरांचा रायबा. आज कुणासोबत पळाला?
पक्ष.
पक्षा कोणता?
उरळी कांचन.
मुरळी कांचन. चांगली गाडी पळाली तुमची मग आज, कारण ही मोठं मैदान आहे, सगळी टॉपची बैल आहे. तिथं गट पास झाला तरी माणसं आनंदात असतात, आहे ना?
हो.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर बी गटपास झालाय. आज सातव्या गटात पळाला ना?
हो, सातव्या गटात.
सातव्या गटात पळाला आज. आज कोणासंग पायरा कोणासंग होता?
झऱ्याचा पाखरे संघ पडली.
झऱ्याचा पाखरा ना?
हो.
ही गाडी आधी पण पळालेली.
पडली की 2-3 मैदान राहिली गाडी चांगली.
गुलालात राहिलेली ना?
हो, राहिल्या.
चांगली गाडी पळते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
हा महबूब नाव?
हो, महबूब.
महबूब 8001 ना?
हो.
आपल्या चॅनलवरती मुलाखत झाली याची.
हो.
आहे का ना? आज गटपास झालाय.
हो, गटपास केला आता.
आज कुठल्या वासरावर पळाला?
हे पाल्याचा बादल आमच्या इथलं मुंबईचं आहे.
हा.
मुंबईला ती गाडी पळवते आमची बिनजोडला, तीच गाडी आम्ही इथं पेडगावला पळवली आणि चांगल्या फरकाने आम्ही गटपास केला.
चांगली पाहिली ना?
चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय वासराच नाव हो?
वासराचं नाव बादल.
बादल आज किती वेळात पळाला?
29.
29 मध्ये गटपास झालाय. आज कुठल्या बैला सोबत पळाला?
आज महबूब.
महबूब. चांगली गाडी पाहिली असेल मग. पायरा बी चांगला होता तुमचा.
वैभव शेठ मुठे बदलापूर यांचा टॉपचा महबूब.
टॉपचा बैल आहे तो. आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी घरणिकेचा राजा पण पाचव्या गटात गटपास झालाय. आज 81 81 रायफलवर पाहिला ना?
हो.
ही गाडी शेवट कधी पाहिलेली हो?
आपली गाडी पळाली होती अजित दादा केसरी, पुन्हा ह्याला पळाली होती पेठला.
हा, त्या गाडीला स्पीड लय लागतंय.
हो, लागते.
आज पण चांगली पाहिली एकदम खट.
हा, खट पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, उदयसिंह दादा पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा पण गटपास झालाय. आज तेजा आणि बलमा गाडी पाहिली ना?
हो, तेजन बलमा.
गाडीला काय स्पीड लागलं?
गाडी स्पीड चांगलंच लागलं.
ती मागच्या मैदानात बी ही गाडी पाहिली.
हो, मागच्या मैदानात पण पळाली.
तिथं पण स्पीड लागलेला ना?
स्पीड लागले, स्पीड.
मागच्या मैदानाचा 2 वर्षाचा सलग मानकरी ह्या वर्षी सोबत आहे.
सोबत आहे.
है का नाही?
हो, आणि एक नंबरचा मानकरी.
हा, तीच की. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी लाडू पण गटपास झाला आज 37 मध्ये. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज लाडू कुणासोबत पळाला?
आमची हिंद केसरी जोडी पळाली आज.
लाडू आणि स्वराज.
स्वराज. हा.
गाडी कशी पळाली हो आज?
गाडी छान पळाली.
चांगली पळाली.
जुळून गाडी पळते.
होय.
हा.
कोरेगावला लय भारी गाडी पळाली.
हो, गाडी भारी पळाली. आज बी भारी पळाली.
आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण गटपास झाली आहे. आज 27 मध्ये गटपास झाली. आज कोणासोबत पळाले?
किस्मत.
कोणता हो किस्मत?
पाटोळे मायणी.
मायणीच्या किस्मत सोबत का? ते पहिल्यांदाच नियोजन झालेलं. चांगली गाडी पळाली मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिक पण गटपास झाला आज. आज कुणाबरोबर होता बघूया. बाबा नमस्कार. कुणाबरोबर पळाला हो माणिक?
हे फलटणचा सरदार.
फलटण विजय मध नाही?
हा, विजय म्हणून.
चांगला पायरा केला आज. मोठं मैदान म्हणला मोठा पायरा पाहिजे.
हो हो.
गाडी चांगली पाहिली असेल तुमची.
चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
हा हा.
मित्रांनो, झरेकरांचा पाखऱ्या पण गटपास झालाय सातव्या मध्ये. आज जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदर सोबत पाहायला ना हो?
हो.
आहे का ना?
जीवन ड्रायव्हर.
ही गाडी आधी पाहिलेली तुमची?
हा.
त्याच्यामुळेच आज पायरा केला. चांगली गाडी पाहिली त्यांनी सांगितलं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण गट पास झालाय आज लखन सोबत पळाला. आज 40व्या गटात पळालाय ना. मित्रांनो, गर्दी बघा बकासूरला बघायला. सगळ्यात जास्त गर्दी आज बकासूरला बघायला झाली. आज आवडती गाडी पळाली.